नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. तर त्यानिमित्त मी सर्व पूजा दाखवलेली आहे, मी कशा प्रकारे पूजा करते ती. तर या ठिकाणी पाहू शकताय देवघरातील ही पूजा झालेली आहे माझी काढून आणि करून पण झालेली पूजा. आता मी लगेचच सत्यनारायणाची पूजा करत आहे. आणि तुम्ही पण करता का सत्यनारायणाची पूजा प्रत्येक पौर्णिमेला, ते पण मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला याविषयी माहिती पाहिजे असेल तर प्रत्येक पौर्णिमेला पूजा कशी करावी सत्यनारायणाची, तर ती पण पाहिजे असेल माहिती तर मी तुम्हाला व्हिडिओतून नक्की शेअर करेन. तर या ठिकाणी पाहू शकता आता मी सुरुवातीला पहिल्यांदा गणपती बाप्पाला हे करत आहे, अभिषेक करून घेत आहे. सुरुवातीला पाण्याने अभिषेक करते, त्यानंतर कच्च्या दुधाने आणि त्यानंतर मी दह्याने या ठिकाणी गणपतीला अभिषेक करून घेत आहे. कारण की सुरुवातीला आपण गणपतीचीच आद्यदैवत म्हणून पूजा करतो, त्यानंतर लगेचच आपले बालगोपाल श्रीकृष्ण यांची पूजा करत आहे. पाहू शकताय तुम्ही, त्यांना अगोदर पाण्याने अभिषेक करत आहे, त्यानंतर कच्च्या दुधाने आणि त्यानंतर दह्याने मी त्यांना आंघोळ घालून घेत आहे. त्यानंतर लगेचच व्यवस्थित त्यांना स्थानार्पण करत आहे लगेचच. आणि या ठिकाणी पाहताय तुम्ही अगदी व्यवस्थितपणे त्यांना अभिषेक केला जात आहे. त्यानंतर लगेचच बालगोपालांचा अभिषेक झाल्यानंतर लगेचच मी देवीची देखील आज अभिषेक करून घेत आहे देवीला देखील, कारण की आज पौर्णिमा असल्यामुळे देवीला देखील तेवढंच महत्त्व आहे या पौर्णिमेच्या दिवशी. कारण की तुम्ही देवीची देखील अभिषेक करून आणि कुंकुमार्चन करून सेवा करू शकताय. तुम्ही पाहिलं असेल या अगोदर देखील की मी मंगळवारची सेवेमध्ये कुंकुमार्चन वगैरे सांगितलेलं आहे आणि आणखीन डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असतील तर ते देखील मी करेन. या ठिकाणी मी देवीला देखील पहिल्यांदा दह्या दुधाने आणि पाण्याने अभिषेक करत आहे. अशा प्रकारे आज मी सत्यनारायणांची पूजा अर्चा केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय खूप छान प्रकारे पूजा झालेली आहे आणि ही केंद्रातील सत्यनारायणाच्या पूजेप्रमाणे आपण पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणांची पूजा करत असतो. आणि हे घरच्या घरी आपल्याला पूजा करता येते. या ठिकाणी आपल्याला ब्राह्मणांना बोलवण्याची गरज नाही आहे आणि व्यवस्थितरित्या आपल्याला पूजा पण सफल होते. त्यामुळे तुम्ही पण प्रत्येक ह्याला पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा अर्चा करू शकतात. आणि या ठिकाणी मी नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे आणि ह्याची जर डिटेल्स माहिती हवी असेल तर नक्कीच मी ह्याच्यासाठी डिटेल्समध्ये व्हिडिओ करेन जर तुम्हाला हवी असेल तर. आणि पाहू शकताय तुम्ही अगदी घरात देखील छान वाटत आहे. वस्त्रमाळ वगैरे त्यांना घालून फुलं अर्पण करून आंब्याचे पानं, त्यानंतर या ठिकाणी पाहू शकताय वेगवेगळे साहित्य अर्पण करून आपण त्यांची पूजा केलेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही, अशा प्रकारे ही आजची पूजा सफल झालेली आहे. तर ही पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.